आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. अहिल्यादेवींनी धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य, बंधुता, समता, न्याय या तत्त्वाप्रमाणे राज्य केलं. श्री अभिनव शिवपुत्र आप्पाजी. अहिल्यादेवी ह्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. अन्नछत्रासाठी त्यांचे खूप मोठे योगदान. सुशांत देवी माता. अहिल्यादेवी होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी जगभरात अनेक हिंदू मंदिरे व नदी घाट बांधले. एवढेच नाही तर त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण आखलं. प्रसिद्ध हिंदू मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. सर्व धर्म समभावाचा आदर्श मिरवीत मंदिरे, मशिदी, दर्गे व विहारे बांधली. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन एकात्मता निर्माण व्हावी यासाठी त्यांचे कार्य मोठे होते. जे काम भारताच्या शासन व्यवस्थेत सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत केले जाते ते काम लोकमाता अहिल्यादेवींनी केलं. आपली प्रजा सुखी, समाधानी आणि संपन्न बनण्यासाठी स्वतःच्या दुःखाचा विचार न करता अहिल्यादेवींनी धर्मनिरपेक्षता, स्वातंत्र्य, बंधुता, समता व न्याय या तत्त्वाप्रमाणे राज्य केलं, असे आशीर्वाद श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाचे मठाधिपती श्री शिवपुत्र आप्पाजी यांनी भवानीपेठ घोंगडे वस्ती येथील धनगर समाज संघटना आयोजित कार्यक्रमात केले. दरम्यान पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील श्री बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेच्या वतीने जयंती उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाचे मठाधिपती श्री शिवपुत्र आप्पाजी, जुळे सोलापूर येथील श्री सद्गुरू सिद्धारूढ मठाचे सुशांत देवी माता मंडळाचे आधारस्तंभ माजी सभागृह नेते तथा भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील, सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष अमर हळ्ळी, सायबण्णा मुडुल, बसवराज जाटगल, मुतका कर्ली आदींच्या प्रमुख उपस्थितीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार श्री बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटनेच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय कोळी यांनी केले तर आभार बिपिन पाटील यांनी मानले.
ॐ शन्नो मित्रः शं वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः. नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि.
ಹನ್ನೆರಡು ತಾಸ ಅವನ ಲಂಕಾದೊಳಗ ಗಂಟಿ ಬಾರಿಸ್ತಿತ್ತು, ಶಿವನ ಗಂಟಿ. ಹನ್ನೆರಡು ತಾಸು ಹ್ಯಾಂಗ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಗುಡಿಗಳ ಕಟ್ಟಿದ್ದ. ಎಲ್ಲ ಗುಡಿಯಾಗ ಈ ಅಕ್ರಕ್ಕೊಂದು ಬಾರಕ್ಕೊಂದು ಏಕಕ್ಕೊಂದು ತೀನಕ್ಕೊಂದು ಪೂಜಾ ಆರತಿ ನಡಿಬೇಕು. ಹಂಗೆ ಬಾರ ಗಂಟ ಯಾವತ್ತೂ ಶಿವನ ಪೂಜಾ ನಡಿಬೇಕು. ಆ ರೀತಿ ಇಟ್ಟು ಭಕ್ತ, ಇಟ್ಟು ವೇದಜ್ಞ, ಇಟ್ಟು ಸರ್ವಜ್ಞ ಇದ್ರೂ ಸಹಿತ ಇನ್ನೊಬ್ಬರ ಸಂಸಾರವನ್ನು ಹಾಳು ಮಾಡಿ ಸೀತಾನ ತಂದಲ್ಲ. ಅವ ಏನಾದ, ಇಟ್ಟೆಲ್ಲ ಜ್ಞಾನ ಇದ್ದರು ಮನುಷ್ಯ ರೂಪದಾಗಿದ್ರು ಅವನಿಗೆ ಏನಂತೇವ್ರಿ ನಾವು? ಅವನಿಗೆ ಏನಂತೇವ ಅವನಿಗೆ?
राक्षस.
ರಾಕ್ಷಸ ಅಂತೆ.
Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra police times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav college of medical research education and engineering management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन.